तेव्हा त्यांना निरोप पाठवा, भास्कर जाधवला संपवणं तुमच्या बापाचं काम नाही, हे लक्षात ठेवा. आता ramdas kadam नाही, आता बामदास छम छम. मूर्ख आहे, मूर्ख म्हणजे मूर्ख आहे तो, येडाच आहे, या डोक्यावर परिणाम झालाय, माहिती आहे की नाही तुम्हाला? हा बामला व्याज. अरे झालं काय? कोणाला तरी माहिती आहे. कोणाला गेली भेटायला? अरे कोणाला भेटायला गेली? कोण रामदास? हा बामवाला ना. आता बामवाला नाही म्हणायचं, आता हा जरा कंटाळलो, जरा सळसळीत होतं तुमच्या अंगात. आता ramdas kadam नाही, आता बामदास छम छम. बरोबर आहे की नाही? मी त्या ramdas kadam बद्दल फार काही बोलत नाही. मूर्ख आहे, मूर्ख म्हणजे मूर्ख आहे तो, येडाच आहे, या डोक्यावर परिणाम झालाय, माहिती आहे की नाही तुम्हाला? रोज सकाळ संध्याकाळ त्या उद्धव साहेबांना इतकं घाणेरडं बोलत असतो रे, लाज वाटते काय तुला? बत्तीस वर्ष तू आमदार झालास, बरोबर आहे ना? कोणामुळे झालास? उठसूट योगेश दादाला संपवायचं, आईला हात आपल्या पोराला संपवतो, या लक्षात ठेवा. सकाळ संध्याकाळ योगेश दादाला संपवलं. योग, अरे काय, दोन वेळा आमदार झाला, मंत्री झाला, भाषण तेच. आणि काय म्हणतो bhaskar jadhav माझ्या पाया पडला रस्त्यात, मी म्हटला मला तिकीट दे. आईला ज्याचं तोंड बघायचं नाही त्याची मी बघायला जाईन काय आता? ते बरोबर आहे का नाही? ramdas kadam, आई कोटेश्वरीच्या देवळात मला बोलव आणि तू पण उभा राहा. तू कोटेश्वरी तुझं ग्रामदैवत आहे, उभा राहा. मी तर तुझ्या कधी पाया पडलोच नाही तिकिटा करता, पण सचिन हा ramdas kadam माझ्या दोन वेळा पाया पडला, दोन वेळा. खाजगीत झालेलं कधी सांगायचं नसतं, पण ते गमऱ्यानु सांगायला लागतं. सिद्धार्थ गमरे, प्रमोद पालशेतकर, तू आहेस ना माझ्या बरोबर, सांगायचं असतं. हा ramdas kadam दोन हजार नऊ ते चौदा राष्ट्रवादी काँग्रेसची, तेव्हा हा मला रोज भेटायला यायचा सरपंच. तुम्ही हे हा बाहेर बोलतो त्याच्यावर जाऊ नका. आता कधी छमछम बंद झाल्यामुळे तो वेडा झालाय आणि म्हणून हा मला आला, मी किंमत द्यायचो नाही अजिबात. एक दिवस आला आणि माझे पाय धरला लॉबीत, अधिवेशन चालू असताना मुळे भाऊ म्हणून कोटेश्वरीच्या देवळात ये तुला विचारतो. आणि माझ्या पाय धरला आणि त्याची स्टाईल आहे पाय पाहिजे प्रत्येकाची, खोलीत नाही तो, बेटकरांना पण माहिती आहे. समोर गुरगुरतो पण गपचूप आतमध्ये बोलवतो नाही, पाय धरतो. बेटकरून तेवढा खर्च करा, खर्च करा, सभेचा खर्च करा, केला का नाही?
आतमध्ये पाय धरतो प्रत्येकाचे, कोणाचेही जाऊन आतमध्ये पाय धरणार, बाहेर असा डरकाळी फोडणार. काय विचारताय हा वाघ, मी याला वाघ काढला बिबट्या तो. मी कोणाला विरोध केलेला नाही आणि मी कोणाला विरोध करणार नाही. तू माझ्या पाया पडलास, मी नाही तुझ्या पडलो. दुसरं, नागपूरचं अधिवेशन होतं, नागपूरचं अधिवेशन होतं आणि सहज मला ह्यांनी भेटायला बोलवला, मी गेलो. तिथलं बाकीचं काही सांगत नाही, तेवढं फक्त थोडं पाया पडायचं तेवढंच सांगतो, का बाकीचं सांगू? आणि तिथं मला आतमध्ये बोलवला यांनी, हा बामला व्याज. अरे झालं काय सारखं, अरे झालं काय याला, या बंगाली बाबा याच्या अंगात आलं का काय? हा बंगाली बाबा माहितीये का ना, बंगाली बाबा म्हटलं याच्या अंगात आलं का काय? आता माझं झालं, आता माझं संपलं, माझ्या योगेश दादाला तेवढं सांभाळा, मी तुमच्या पदरात टाकतोय. तू माझ्या पाया पडलास, मी तुझ्या नाही पडलो.